ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग, गीताशास्त्र संप्रदाय भाग दुसरा. ओव्या आहे 1473 ते 1485. ठेवा प्राप्त झाला तरी त्याचा उपभोग घेण्यासाठी भाग्य लागते हे अमृत मंथनाच्या उदाहरणाने स्पष्ट केल्यावर ज्ञानदेव नहुषाचा दृष्टांत देत आहेत. नहुषु स्वर्गाधिपती जाहला, परी राहाटी भांबावला, तो भुजंगत्व पावला नेणसे काही.
नहुष स्वर्गाचा राजा म्हणजे मालक झाला होता, परंतु तेथे वर्तन कसे करावे हे माहीत नसल्यामुळे त्याची चूक झाली. तेव्हा तो सर्पत्वाला पावला, हे तुला माहीत नाही का?
म्हणून बहुत पुण्य तुवा केले तेने धनंजया, आजी शास्त्र राजा इया झालासे विषयू.
म्हणून अर्जुना, तू पुष्कळ पुण्य केलेस, त्यामुळे आज गीतारूपी श्रेष्ठ शास्त्र ऐकण्यास पात्र झाला आहेस.
तरी ययाची शास्त्राचेनी संप्रदाये पांघुरवनी, शास्त्रार्थू हा निकेनी अनुष्ठी हो.
तर याच शास्त्राचा संप्रदाय अंगीकारून या शास्त्रार्थाचे चांगल्या रीतीने आचरण करणार आहोत.
एरवी अमृत मंथना सारिखे होईल अर्जुना, जरी रिघसी अनुष्ठाना संप्रदाये विना.
नाहीतर अर्जुना, संप्रदायाशिवाय जर तू या शास्त्रार्थाचे अनुष्ठान करावयास लागशील तर अमृत मंथनासारखी स्थिती होईल.
गाय धड जोडे गोमटी, तै तैची पियोये किरीटी, हे जाणीजे हातवटी सांजवणीची.
गाय चांगली धड प्राप्त झाली असता तिचे दूध तेव्हाच पिता येईल की जेव्हा धार काढण्याची हातोटी कळेल.
तैसा श्री गुरु प्रसन्न होये, शिष्य विद्या ही किरल आहे, परिते फळे संप्रदाये उपासिलिय.
त्याप्रमाणे श्री गुरु प्रसन्न होतील व शिष्याला खरोखर विद्याही प्राप्त होईल, परंतु त्या विद्येचे संप्रदायाप्रमाणे अनुष्ठान केले तरच ते फलद्रूप होईल.
म्हणून शास्त्री जो इये उचितु संप्रदायो आहे, तो ऐक आता बहुवे आदरेसी.
म्हणून या गीताशास्त्रात जो योग्य संप्रदाय आहे तो आता चांगला आदरपूर्वक ऐक.
ठेवा प्राप्त झाला तरी तो उपभोगण्याची रीत माहीत हवी. त्यासाठी अमृत मंथनाचा दृष्टांत दिल्यावर ज्ञानदेव नहुषाचा दृष्टांत देत आहेत. नहुष कथा. नहुष हा पुरुरव्याचा नातू अत्यंत पराक्रमी व सद्गुणी होता. ब्रह्महत्येच्या पातकामुळे जेव्हा इंद्राला इंद्रपद सोडावे लागले तेव्हा देवांनी व ऋषींनी मिळून नहुषाला इंद्रपदावर बसवले. इंद्रपद प्राप्त झाल्यावर त्याला वाटू लागलं की इंद्रपदाप्रमाणे आपल्याला इंद्राणीची पण प्राप्ती व्हायला हवी. तेव्हा हे संकट टाळावे म्हणून इंद्राणीने त्याला अपूर्व वाहनात बसून येण्याची विनंती केली.
तेव्हा नहुषाने सप्तर्षींना आपल्या रथाला जोडले व त्यांना लवकर चला लवकर चला या अर्थी सर्प सर्प असे म्हणू लागला. सर्प या क्रियापदाचा अर्थ चला असा होतो. ते ऐकून अगस्त्य ऋषींना राग आला व त्यांनी त्याला सर्पयोनीत पतन पावशील असा शाप दिला. तेव्हा नहुष इंद्रपदावरून पदच्युत झाला आणि साप झाला. नहुषाला त्याच्या सद्गुणाने व पराक्रमाने इंद्रपद मिळाले, पण विषय लंपट होऊन त्याने ऋषींना रथाला जोडलं आणि मग तो प्राप्त झालेला ठेवा आपल्या चुकीच्या वर्तनाने त्याला उपभोगता आलाच नाही, तर उलट विषय लंपटतेमुळे पतन मात्र झाले. अर्जुनालाही हा गीतोपदेशरूपी अपूर्व ठेवा प्राप्त झालेला आहे, पण त्याने तो गीताशास्त्राच्या संप्रदायाचा अंगीकार करून त्या शास्त्राची शिकवणूक योग्य प्रकारे आचरणात आणायला हवी. नाहीतर ठेवा मिळून सुद्धा अमृत मंथनातील देवदानवांप्रमाणे अथवा नहुष राजासारखी स्थिती होईल. गाय चांगली दूध देणारी असली तरी दूध काढण्याची कला अवगत असेल तरच दूध मिळेल, किंवा सद्गुरू प्रसन्न झाले व त्यांनी शिष्याला विद्याही दिली तरी त्या विद्येचे संप्रदायानुसार अनुष्ठान केले पाहिजे तरच विद्या फळेल. असे म्हणून ज्ञानदेवानी आपली टीका पुढील भगवंतांच्या श्लोकाला जोडून घेतली आहे व गीताशास्त्र संप्रदाय सांगण्यास सिद्ध झाले आहे. तो भाग आपण उद्या पाहू.